नमस्कार, यूट्यूब चॅनलमध्ये आपण सगळ्यांचंच पुन्हा एकदा स्वागत आहे. सरकारचा एक महत्त्वाचा निर्णय आहे, कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये वीस हजार रुपयांची वाढ वीस जूनपासून खात्यामध्ये जमा. सरकारचा महत्त्वपूर्ण निर्णय, कर्मचाऱ्यांच्या पगारातून वीस हजार रुपयांची वाढ आणि वीस जूनपासून खात्यामध्ये जमा होतील त्यांचे जे काही फरक आहेत त्या सगळ्या गोष्टी. कामगार मंत्रालयाने कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची घोषणा केली आहे. त्यांच्या महागाई भत्त्यामध्ये या ठिकाणी काय केलेले आहे, वाढ केलेली आपल्याला या ठिकाणी दिसत आहे आणि त्यामुळं या ठिकाणी त्यांना याचा खूप मोठा फायदा होणार आहे हे आपण काय करू शकतो, बघू शकतो. या संदर्भातलीच ही बातमी आज आपण सविस्तर बघणार आहोत. त्यामुळे चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, एका गरजूपर्यंत शेअर करा. कामगार मंत्रालयाने कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची घोषणा केली आहे. त्यांच्या महागाई भत्त्यामध्ये वाढ करण्यात आली असून या संदर्भामध्ये आदेश जारी करण्यात आलेला आहे. या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. आदेशाची अंमलबजावणी एक एप्रिल दोन हजार चोवीस पासून होणार असून त्यामुळे कर्मचाऱ्यांना दरमहा वाढीव वेतन मिळणार आहे. एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी औद्योगिक कामगारांसाठी सरासरी ग्राहक किंमत निर्देशांक वाढला होता, परंतु या जो काही निर्देशांक होता तो वाढला होता, पण वाढीव वाढीमुळे सरकारने चलनशील का महागाई भत्त्यामध्ये वाढ करण्याचा निर्णय घेतला. श्रम आणि रोजगार मंत्रालयाच्या एकोणीस जानेवारी दोन हजार सतराच्या अधिसूचना क्रमांक एकशे शहाऐंशी ई नुसार एक एप्रिल दोन हजार चोवीस पासून कृषी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठी परिवर्तनीय महागाई भत्त्याची दरांमध्ये सुधारणा करण्यात आली आहे. कामगार श्रेणीनुसार वाढीव भत्ता जारी करण्यात आलेल्या आदेशानुसार कामगारांच्या विविध श्रेण्यांसाठी विविध महागाई भत्त्यांत वाढ करण्यात आलेली आहे. अकुशल कामगार अ श्रेणीतील अकुशल कामगारांना एकशे चौसष्ट रुपये अधिक मिळणार आहेत. अर्धकुशल कामगारांसाठी या श्रेणीतील कामगारांना एकशे अठ्ठ्याहत्तर रुपये वाढीव भत्ता आहे, तर कुशल कामगारांसाठी या ठिकाणी एकशे अठ्ठावन्न रुपये अधिक देण्यात येणार आहेत. उच्च कौशल्य असणाऱ्या कामगारांना या श्रेणीतील कामगारांसाठी सर्वाधिक म्हणजे दोनशे चौदा रुपये वाढीव भत्ता मिळणार आहे. या निर्णयाचे महत्त्व काय आहे, तर कृषी क्षेत्रातील कामगारांसाठी अत्यंत महत्त्वाचा हा निर्णय आहे. भारतासारख्या कृषीप्रधान देशामध्ये जिथं मोठ्या प्रमाणावरती लोक शेती व्यवसायाशी निगडीत आहेत, अशा निर्णयामुळे लाखो कुटुंबांना आर्थिक दिलासा मिळणार आहे आणि वाढत्या महागाई म्हणजे महागाईच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय कामगारांच्या क्रयशीलतेमध्ये वाढ करणार आहे. सामाजिक सुरक्षा आणि कल्याणाकडे वाटचाल. सरकारच्या या निर्णयामुळे कामगार कल्याणाप्रती असलेली बांधिलकी दिसून येते आणि त्यामुळे महागाई भत्त्यातील ही वाढ केवळ कामगारांच्याच वेतनापुरती मर्यादित नाही, तर त्यांच्या सामाजिक सुरक्षिततेकडे सुद्धा टाकलेले एक महत्त्वाचं पाऊल आहे. त्यामुळे कामगारांना योग्य मोबदला, त्यांच्या कष्टाची दखल आणि सन्मानजनक जीवनमानाची हमी दिली गेलेली आहे. कामगार मंत्रालयाच्या या निर्णयामुळे विविध क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना नक्कीच दिलासा मिळणार आहे. महागाई भत्त्यातील ही वाढ त्यांच्या दैनंदिन जीवनमानावरती सकारात्मक प्रभाव टाकेल, याशिवाय देशाच्या अर्थव्यवस्थेलाही चालना देईल.
कारण वाढीव उत्पन्नामुळे बाजारपेठेमध्ये मागणी वाढेल आणि त्याचा फायदा विविध उद्योगांना होईल. अशा प्रकारे हा निर्णय कामगार, उद्योग आणि एकूणच देशाच्या विकासाला पोषक ठरणारा आहे. त्यामुळं मला असं वाटतं की तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करून गरजूपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.